नमस्कार, मी प्रदीप मगरे. जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. अटकळी ग्रामपंचायत कार्यालयाचे दार तोडून साहित्याची नासधूस करणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. बिलोली तालुक्यातील अटकळी येथील ग्रामपंचायत कार्यालयाची 13 जानेवारी रोजी मध्यरात्री 12:30च्या सुमारास गावातील दोन व्यक्तींनी ग्रामपंचायतचे दार तोडून कार्यालयातील साहित्याची नासधूस केल्याप्रकरणी सरपंच कुसुमबाई बत्तलवाड यांच्या फिर्यादीवरून रामतीर्थ पोलिसात दोन व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. रामतीर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असलेल्या अटकळी येथे ग्रामपंचायत फोडल्याप्रकरणी महिला सरपंच कुसुमबाई बत्तलवाड यांनी रामतीर्थ पोलीस ठाणे येथे स्वतः हजर राहून गावातील बालाजी किसन मुरके व रोहित जाकुरे या दोन व्यक्ती 13 जानेवारी रोजी रात्री 12:30 वाजता एका बुलेट मोटरसायकल येऊन ग्रामपंचायतमधील साहित्याची त्यांनी नासधूस केली. साहित्याची नासधूस करताना हे कृत्य प्रत्यक्षात दयानंद भद्रे, उपसरपंच रणवीर डोंगरे, गजानन पारदे, माधव बेंगाळे, राजेश पोकलमवाड इतर इत्यादी लोकांनी या ठिकाणी हे कृत्य करताना पाहिले. याबद्दल प्रत्यक्षदर्शींनी हे कृत्य करण्याचे कारण विचारले असता 13 रोजी अटकळी ग्रामपंचायत झालेल्या लोक अदालत कार्यक्रमामध्ये विद्यमान चेअरमन बजरंग बत्तलवाड यांना बसण्यासाठी खुर्ची दिली नसल्याचे कारण सांगून त्यांनी हे कृत्य केले. त्यांनी प्रत्यक्षदर्शींना असे कारण नमूद केले आहे. त्या अनुषंगाने रामतीर्थ पोलिसांनी ग्रामपंचायत कार्यालयासह महादेव मंदिर बांधकाम साहित्याची अशी एकूण 30,000 रुपयाचे नुकसान केले असल्याचे नासधूस करणाऱ्या दोन व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रदीप मगरे, नांदेड.